आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संग्रामपूर येथे भव्य आरोग्य शिबिरात 216 रुग्णांची मोफत तपासणी. संग्रामपूर तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत अष्टविनायक गणेशोत्सव मंडळाचे आरोग्य शिबिर संपन्न. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर शहरात प्रधानमंत्री जनआरोग्य व महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत ग्रामीण रुग्णालय वरवट बकाल व अष्टविनायक गणेशोत्सव मंडळ संग्रामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 4 सप्टेंबर रोजी भव्य मोफत आरोग्य शिबिर व मोफत औषध वितरण शिबिराचे तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत 216 रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. या शिबिरात अध्यक्षस्थानी तहसीलदार प्रशांत पाटील यांनी अष्टविनायक गणेशोत्सव मंडळद्वारा आयोजित आरोग्य शिबिर हे आरोग्य तपासणी ही केवळ आजार ओळखण्यासाठी नसून नियमित तपासणीमुळे गंभीर आजार टाळता येतात, असे मार्गदर्शन त्यांनी केले. तसेच ग्रामीण भागातील नागरिकांनी आपल्या आरोग्याबाबत अधिक जागरूक राहण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. सामाजिक आरोग्य व सामाजिक बांधिलकी जोपासत तसेच भारतीय संस्कृती समाजाचे आरोग्य उपयोगी शिबिराचे आयोजन करावे, असे आपल्या प्रेरणादायी मंडळाच्या कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवत मंडळाचे अध्यक्ष, सचिव व सर्व कार्यकर्ते तहसीलदारांनी या सर्वांचे कौतुक करत भविष्यातही अशा उपक्रमांचे आयोजन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. संग्रामपूर तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष उमेश इंगळे यांनी या योजनेची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत, गरीब व गरजू रुग्णांपर्यंत माहिती पोहोचून नागरिकांनी जास्तीत जास्त योजनेचा लाभ मिळण्याकरिता प्रत्येक गावामध्ये शिबिराचे आयोजन करण्याचे आवाहन याप्रसंगी केले. शिबिरामध्ये केशव गणेशोत्सव मंडळ, सियाराम गणेशोत्सव मंडळ, महाकाल गणेशोत्सव मंडळ, महात्मा फुले गणेशोत्सव मंडळ यांनी शिबिरामध्ये सहभागी होऊन पुढाकार घेतला. यावेळी गट विकास अधिकारी माधव पायघन, तामगाव पोस्टेचे उपनिरीक्षक महेंद्र वायझोडे, ज्येष्ठ पत्रकार रामेश्वर गायकी, आनंद राजनकर, जयराम इंगळे, उमेश टावरी, भारत बावस्कर तसेच ग्रामीण रुग्णालय वरवट बकालचे डॉक्टर संकेत धनोकार, डॉक्टर विशाल सोळंके, अधिपरिचारिका मीनाताई अटक, मोहन घाटे, देवानंद तायडे, योगेश नायसे, पंकज इंगळे, श्याम वाघ हे शिबिर उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. या शिबिरात अष्टविनायक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष केशव भोपळे, सचिव अजय राजनकर तसेच अष्टविनायक गणेशोत्सव मंडळाचे माजी अध्यक्ष गोविंद पालिवाल यांच्या मार्गदर्शनाखाली व मंडळाचे रित्रश मारोठे, गोपाल बोंबटकर, शैलेश इंगळे, सागर साटोटे, अजय मटकरे, आदित्य मिटकरे, संतोष भामोद्रे, गौरव राजनकर, शिवा पान पाटील, अभिदेक शिरसोले यांच्या परिश्रमामुळे आयोजित आरोग्य शिबिर संपन्न झाले. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.